शिवरायांचा पाळणा पहिल्या दिवशी राज दरबारी आला जन्माला असा खेतरी बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जो बाळाजो जो बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जो बाळाजो जोरेजो दुसऱ्या दिवशी चला मंदिरी केली आरास नाना गपरी नाहू घालती दासी सुंदरी जो बाळाजो जो नाऊ घालती दासी सुंदरी जो बाळा बाळाजो जोरेजो तिसऱ्या दिवशी वाजवली घंटा साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा उठा बायानो सुंटवडा वाटा जो जो रे जो। उठा बायानो सुंटवडा वाटा जो, जो जो बाळाजो जोरेजो चौथ्या दिवशी केला शृंगार आले तानाजी मामा शेलार असा शिवाजी स शोभे सरदार जो बाळाजो जो, जो, जो। असा शिवाजी स शोभे सरदार जो बाळाजो जोरेजो पाचव्या दिवशी पाचवी केली धन्यांबिका धावून आली जयप्राप्ती राजाला दिली जो बाळाजो जो, जो जय प्राप्ती राजाला दिली जो बाळाजो जो, जो, जो। सहाव्या दिवशी लावून लळा कानी कुंडल मोत्यांच्या माळा गंध केशरी कपाळी टिळा जो बाळाजो जो गंध केशरी कपाळी टिळा जो जोरे जो सातव्या दिवशी सातवी जी जाऊच्या पोटी जन्मला हिरा त्याच्या टोपीला मोत्यांचा तुरा जो बाळा जो जो।, रे जो। सात त्याच्या टोपीला मोत्यांचा तुरा जो बाळाजो जोरेजो आठव्या दिवशी आनंद मोठा आले सेनापती तानाजी उटा हाती तलवार फिरवीतो पट्टा जो बाळाजो जोरेजो हाती तलवार फिरवीतो पट्टा जो बाळाजो जोरेजो नवव्या दिवशी नवरत्न ही राज जशा मोत्याने गुंफिल्या तारा त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा जो बाळाजो जो, जो, जो। त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा जो बाळाजो जोरेजो दहाव्या दिवशी शिन निळ्या घोड्यावर रेशमी जिन फोटो काढावा वरती बैसून जो बाळाजो जो, जो फोटो काढावा वरती बैसून जो बाळा बाळाजो जोरेजो अकराव्या दिवशी अकरावा रंग पाहुनी सेना बाळाला दंग पाची हत्यारे राजाचा संग जो जो बाळा रे जो पाची हत्यारे रे राजाच्या संग जो बाला जो बाळाजो जोरेजो बाराव्या दिवशी बोलवा माळी केली अस लाऊनी केळी नाव शिवाजी ऐका मंडळी जो बाळाजो जो नाव शिवाजी ऐका मंडळी जो, जो।, जो बाळाजो जोरेजो तेराव्या दिवशी चला मंदिरी पाळना बांधुनी रेशमी दोरी गाणे गाऊनी हलवी सुंदरी जो बाळाजो जो, जो, जो। गाणे गाऊनी हलवी सुंदरी जो बाळाजो जोरेजो चौदाव्या दिवशी लाऊनी ध्वजा शहाजी राजानी जमविल्या फौजा बाळ शिवाजी दख्खनचा राजा जो बाळा बाळाजो जो, जो, जो। बाळ शिवाजी दख्खनचा राजा जो बाळा जो जोरेजो पंधराव्या दिवशी नौबत वाजे बाळंबारी करून साजे संगे सेनापती लष्करी फौजे जो, जो जो जोरेजो संगे सेनापती लष्करी फौजे जो, जो जो बाळा जो जोरेजो सोळाव्या दिवशी सोहळा केला रामदासा संगे विद्या बोलला धन्य शिवाजीचा पाना गाईला जो बाळाजो जो धन्य जो जो। शिवाजीचा पाना गाईला जो बाळाजो जो, जो, जो। धन्यवाद जो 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 जो। श्री स्वामी समर्थ